आणि 45 मध्ये लढत चालू आहे. मागं 46 लावून घ्या.
मागे लावा, 46 लावून घ्या मागे.
घ्या घ्या घ्या, 46 लावून घ्या. अजिबात वेळ लावत बसू नका. 46 लावून घ्या. 45 पळतोय आणि लढत चालू आहे. पलीकडे चिक्के आणि पकड्या, अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. सुनील ड्रायव्हर होळीकरांची लढत झाली.
लाभ कुणाला बघा, पंचांचा निर्णय या ठिकाणी.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 45 साठी.
वळवा 46, वळवा 46, वळवा. अय, गाड्या सोडा गेल्या मधनं चालणार. या या या, बाहेर या.
गट क्रमांक 45 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी साहेब प्रेमी कालवडे, तालुका कराड. ही गाडी विचार विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
आओ सोमनाथ जगदाळे, गाड्या सोडा, बराच वेळ लागायला लागलाय.